मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना आज अचानक चक्कर आल्याने त्यांना धाराशिव जिल्ह्यातून थेट छत्रपती संभाजीनगर येथील गॅलक्सी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे बीड आणि धाराशिव या दोन जिल्ह्यांच्या दौऱ्यावरती होते आणि दौरा चालू असताना अचानक दादांना चक्कर आल्यामुळे छत्रपती संभाजीनगरच्या गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करण्यात आले आणि दादांवर तिथे व्यवस्थितपणे उपचार करण्यात येत आहेत. महाराष्ट्रातील तमाम दादांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला दादांच्या प्रकृतीची काळजी आहे, म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्वांपर्यंत हा संदेश पोहोचवला जात आहे. मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांची प्रकृती स्थिर आहे. आपल्या सर्वांचे आशीर्वाद आणि मंगलकामना त्यांच्या पाठीशी राहू द्या. जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही आणि सगळे सोयरे ही मागणी पूर्णत्वास जात नाही तोपर्यंत माझा लढा थांबणार नाही. मनोजदादा जरांगे पाटील हे अतिशय ताकदीनं गरजवंत मराठ्यांचा लढा लढत आहेत आणि लढत असताना रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग अंतर्बाह्य जन आणि मन, जसं तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे रात्रंदिवस जरांगे पाटील हे दररोज दोन तीन नव्हे तर वीस वीस पंचवीस पंचवीस सभा घेत आहेत आणि मराठा समाजाला प्रबोधनातून जनजागृती करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे शरीराकडे होत असलेलं दुर्लक्ष, यापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी केलेली सतरा सतरा चौदा चौदा दिवसाची आमरण उपोषणं, त्यामुळं त्यांची प्रकृती अगोदरच खालावलेली आहे, ढासळलेली आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटील हे देखील सातत्याने वारंवार आपल्या भाषणामध्ये सांगत असतात की माझं शरीर आता मला साथ देत नाही, म्हणून आपली एकजूट तुटू देऊ नका, एकजुटीने लढा आणि मागण्या पदरात पाडून घ्या असा संदेश दादा या ठिकाणी देत असतात. सहा ते सात कोटी मराठा समाजाचा आरक्षणाचा लढा लढा लढणारे आणि गोरगरिबांसाठी हा लढा उभा करणारे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची प्रत्येकाला काळजी आहे. छत्रपती संभाजीनगर येथील हॉस गॅलक्सी हॉस्पिटलमध्ये मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संपूर्ण तपासण्या डॉक्टरांनी केलेल्या आहेत आणि त्यानुसार दादांना उपचार दिले जात आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम दादांवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक समाज बांधवाने अधिकची काळजी न करता दादांना आशीर्वाद द्यावेत. निश्चितपणे हा मराठ्यांचा ढाण्यावाघ मनोजदादा जरांगे पाटील हॉस्पिटलमधून पुन्हा एकदा तंदुरुस्त होऊन आपल्या सेवेत येतील. उद्याचे कार्यक्रम, सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आल्याचं देखील मनोजदादा जरांगे पाटील यांच्या फेसबुक पेजवरून अधिकृतपणे आपल्याला सांगण्यात आलं आहे. त्या कित्येक दिवसापासून मनोजदादा जरांगे पाटील हे वंचित, गोरगरीब आणि गरजवंत मराठा समाजासाठी त्यांच्या आरक्षणासाठी लढा देत आहेत आणि त्यामुळे दादांची प्रकृती सातत्याने खालावत आहे. मनोजदादा जरांगे पाटील सातत्याने आपल्या भाषणात सांगत असतात की माझं शरीर आता मला साथ देत नाही, कारण यापूर्वी मनोजदादा जरांगे पाटील यांनी अतिशय कठोर अशी उपोषणं केलेली आहेत आणि दादांच्या उपोषणाचं फलित म्हणूनच आज लाखो मराठा समाजातील बांधवांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळालेला आहे आणि कुणबी प्रमाणपत्र मिळून मराठा समाजाला ओबीसीच्या आरक्षणात आणण्याचं हे सगळ्यात मोठं श्रेय हे मनोजदादा जरांगे पाटील यांना जातं. उर्वरित मराठा समाजाला सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, त्यासाठी सगळे सोयरे ही जी मागणी आहे ती सरकारने पूर्णत्वास न्यावी अशी आग्रही भूमिका मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतली आहे. आठ जून दोन हजार चोवीस रोजी श्री क्षेत्र नारायणगड येथे एक भव्य विशाल अशी जागतिक स्वरूपाची मराठ्यांची सभा होणार आहे आणि त्या सभेचं नियोजन, मराठा समाजाचं प्रबोधन या कार्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील हे सातत्याने महाराष्ट्र दौऱ्यावरती आहेत. एवढंच नाही तर काही दिवसांपूर्वीच त्यांनी कर्नाटकातल्या बिदर येथील मेळावा घेतलेला आहे आणि आता बेळगावला देखील मराठा समाजाची एक विराट सभा ते घेणार आहेत अशी देखील माहिती आपल्याला सांगण्यात आलेली आहे. आणि म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाने दादांना आशीर्वाद द्यावेत, दादांची तब्येत चांगली व्हावी, उत्तम व्हावी यासाठी आपण सगळेजण दादांसाठी प्रार्थना करूया. लाख मेले तरी चालतील परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे हीच भूमिका जशी माझी आहे तशी आपल्या प्रत्येकाची आहे. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा आणि सर्वांनी दादांना आशीर्वाद द्या, ताकद द्या, एवढीच आपल्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.